शाहूवाडी तालुक्यातील वन्यप्राणी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी उद्ध्वस्त झालाय. दुसरीकडे शासकीय अधिकाऱ्यांची मनमानी सुरू असून केवळ कागदपत्र रंगवली जात आहेत. त्यामुळे अधिकाऱ्यांनी नुकसानीचे पंचनामे सोमवारपासून शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन केले नाहीत तर तालुक्यातील कृषी विभागाला टाळं ठोकण्याचा इशारा शेतकरी जनआक्रोश आंदोलनाचे प्रमुख आबासाहेब पाटील यांनी दिलाय. शाहूवाडीमध्ये शेतकरी भवनात आयोजित शेतकऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. शाहूवाडीतील शेतकरी भवनमध्ये परिसरातील शेतकऱ्यांचा मेळावा पार पडला. हा तालुका दुर्गम डोंगरात आणि जंगलाजवळ वसलाय. वाड्या वस्त्या डोंगर कपारीतून दररोज वन्य प्राण्यांचा वावर सुरू आहे. या परिसरात वाघ, बिबटे, गवे, नीलगाई, कोल्हे यांचा मोठा वावर असून त्याचा रहिवाशांना त्रास होतोय. घरात आणि गोठ्यात शिरून बिबट्या जनावरं, कुत्री यांचा फडशा पाडतोय. दुसरीकडे ऊस, भात, नागली, रताळी अशी पिकं गवे आणि रानडुकरं उद्ध्वस्त करतात. तर वन विभागाचे कर्मचारी वन्य प्राण्यांच्या नावाखाली परिसरातील शेतकऱ्यांना त्रास देत आहेत. शेती संरक्षणासाठी असणाऱ्या शेतकऱ्यांकडील बंदुका वन विभागाचे कर्मचारी काढून घेत आहेत. शेतकऱ्यांना कर्मचाऱ्यांचा त्रास थांबला नाही तर गाठ आमच्याशी आहे असा इशारा आबासाहेब पाटील यांच्यासह शेतकऱ्यांनी दिलाय. कृषी आणि वन अधिकाऱ्यांना तातडीनं पिकांचे पंचनामे करण्याचा आदेश शाहूवाडीचे तहसीलदार गणेश लव्हे यांनी द्यावा अशी मागणी बैठकीत करण्यात आली. बैठकीला संजय पाटील, लक्ष्मण पाटील, बापू नवाळे, पिंटू पाटील, सुदाम कांबळे, महिपती पाटील, रामचंद्र घुरके, रोहिदास पाटील, संजय केसरे, प्रदीप नायकवडी, संदीप पाटील यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.